नमस्ते, मी रमेश मुकादम. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 133व्या जयंतीनिमित्त त्यांच्या विचारांबद्दल बोलणार आहे, कामाबद्दल बोलणार आहे. आणि आपल्याला सदरचा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. डॉक्टर भीमराव आंबेडकर हे क्रांतीवीर असे नेतृत्व, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता याबद्दल अत्यंत विश्ववंदनीय असे व्यक्तिमत्व आहे. शोषितांचा, दुरितांचा, शेतकऱ्यांचा, गरिबांचा विचार त्यांच्यामध्ये आहे आणि या सर्व गोष्टीचा विचार करून भारतामध्ये असलेल्या विषमतेबाबत त्यांना अत्यंत चीड होती आणि समता प्रस्थापित होण्यासाठी भारतामध्ये त्यांनी स्वातंत्र्य काळापासून आधीपासून मोठं योगदान त्यांनी दिलेलं आहे. आणि पारतंत्र्यात असताना आपला दलित समाज शोषित आहे आणि या समाजाचा उद्धार आपल्याला करायचा आहे, या दृष्टीनं ते ब्रिटिश सरकारशी वेळोवेळी संघर्ष करून वेगवेगळे कायदे मंजूर करण्याचा प्रयत्न करत होते आणि त्या दृष्टीनं त्याने ब्रिटिश सरकारवर दबाव टाकून दलित समाजासाठी वेगळे कायदे मंजूर करून घेतले. निवडणुकीमध्ये राखीव जागा ठेवण्यास त्यांना ब्रिटिश सरकारला भाग पाडले. असे हे विश्ववंदनीय नेतृत्व भारत स्वतंत्र झाल्यानंतर त्यांनी जी राजघटना लिहिली, राजघटना लिहिताना बहुतांश मेहनत ही डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेबांनी घेतली. त्यांनी विविध देशाच्या राजघटना अभ्यासल्या, दिवस रात्र एक करून भारताला जी राजघटना दिली आणि त्या भारतामध्ये असलेल्या विविध जाती धर्मांमध्ये जी विविधता, विविधतेत एकता नांदते, याचं सर्व श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना द्यावे लागेल.
आणि माणूस हा सुशिक्षित असला पाहिजे, विद्वान असला पाहिजे आणि माणसाने अभ्यास करून, विद्या प्राप्त करून आपलं व्यक्तिमत्व घडवलं पाहिजे, हे ते सांगत असत. असा या मानवा गौतम बुद्धांच्या विचाराचा पगडा होता आणि हिंदू धर्मामध्ये असलेल्या कर्मठ रूढी परंपरा, जाचक परंपरा, वर्णद्वेष याला कंटाळून त्यांनी बुद्ध धर्माचा मार्ग स्वीकारला आणि बुद्धांचा धर्म, बुद्ध धर्म, आणि त्यामुळं त्यांनी आपल्या समाजाचा उद्धार केलेला आहे. अशा या वंदनीय डॉक्टर भीमराव आंबेडकरांची 133वी जयंती आणि त्या जयंतीच्याच पार्श्वभूमीवर 2024ची होणारी भारतीय लोकशाहीची निवडणूक, या निवडणुकीला अत्यंत महत्त्व आलेलं आहे. भारतीय राजघटनेने भारतामध्ये लोकशाही अस्तित्वात आलेली आहे आणि भारतीय राजघटनेमुळेच ही लोकशाही टिकून आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये जे जे विविध स्वातंत्र्य दिले आणि त्या स्वातंत्र्याचा लोक उपभोग घेतात आणि म्हणून दर 5 वर्षांनी निवडणूक येते. स्त्रियांच्या उद्धारासाठी त्यांनी मोलाचं काम केलेलं आहे आणि त्यांच्या या कार्याची दखल घेऊन भारत सरकारनं त्यांना भारतरत्न ही पदवी दिलेली आहे. जगामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आदराने नाव घेतलं जातं आणि त्यांच्या विचाराची कास बऱ्याच ठिकाणी घेतली जाते. असं जरी असलं तरी भारतामध्ये आंबेडकरवाद ही राबवण्यास, आंबेडकरवादी विचार राबवण्यास येथील सत्ताधारी ब्राह्मणी वर्चस्व असलेली मंडळी, भांडवलशाही लोकशाही जोपासणारी मंडळी ही आंबेडकरवाद राबवू देत नाही. आगामी 2024च्या निवडणुकीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असलेली लोकशाही अस्तित्वात येण्यासाठी सर्व जनतेने बाबासाहेब आंबेडकरांच्या धोरणाचा पाठपुरावा करावा, त्यांच्या विचाराची कास धरावी आणि विचारांची अंमलबजावणी करावी, हीच या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निमित्तानं विनंती आहे. माझा माझ्या वैयक्तिक तसेच माझ्या कुटुंबातर्फे डॉक्टर भीमराव आंबेडकर जयंतीनिमित्त त्यांचे विचार आपण आत्मसात करावे अशी शुभेच्छा देतो. माझा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.